पर्यवेक्षक श्री थोरत सर व आजच्या प्रमुख पाहुण्या मराठीच्या अध्यापिका सौ ए जे कदम मॅडम, सर्व अध्यापक वृंद, विद्यार्थी मित्रमैत्रिणी व शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचं आजच्या या छोट्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषेचे महान साहित्यिक, ज्यांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी अथक परिश्रम घेतले, ते प्रसिद्ध नाटककार, लेखक, कादंबरीकार, कवी, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे.
टीचर, अ टीचर, फिरवू का असं? फिरवू का?
त्यांचा मराठी साहित्य संपदेतील योगदानाबद्दल त्यांचा जन्मदिन मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. ही मराठी तिच्यात मायेचा ओलावा, वेगवेगळ्या शब्दालंकारात घेते हृदयातील खोलावा. कुसुमाग्रजांनी अनेक सरस कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, नाटक, कविता इत्यादींचे कुशल लेखन केले. त्यांची विशाखा ही कादंबरी भारतीय साहित्यातील उत्कृष्ट कार्य व आधुनिक मराठी काव्याचे कायमचे भूषण ठरले आहे. नटसम्राट सारखे अजरामर नाटक कुसुमाग्रजांच्या प्रतिभेची ओळख पटवून देते. मराठी हे केवळ भाषा नाही, तर आपली संस्कृती, आपली ओळख आणि आपल्या अभिमानाचे प्रतीक आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांच्या अभंगापासून ते आधुनिक साहित्यिकांच्या लेखनापर्यंत मराठीने आपली समृद्ध परंपरा टिकवून ठेवली आहे. शिवाजी शिवाजींच्या शिवाजी महाराजांच्या काळात मराठीने राज्यकारभाराची भाषा म्हणून महत्त्व मिळवले आणि आज ती विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण आणि प्रशासन या क्षेत्रातही आपली वेगळी ओळख प्रस्थापित करत आहे. आपण सध्या डिजिटल युगात जग जगत आहोत. इंग्रजीचे महत्त्व आज वाढले आहे, पण याचा अर्थ आपल्या मातृभाषेचा वापर कमी व्हावा असे नाही. आपण मराठीत अभिमानाने बोलायला हवे, लिहायला हवे आणि नव्या पिढीपर्यंत तिचा ठेवा पोहोचवायला हवा. आजच्या या दिवसाचे औचित्य साधून आपण मराठीला अधिक जपण्याचा आणि वाढवण्याचा संकल्प करूया. सर्वप्रथम आपल्याच प्रशालेतील विद्यार्थी आदित्य शिंदे यांना थोर साहित्यिक विवा शिरवाडकर यांच्या प्रतिमेचं स्केच केलेलं आहे. तर आपल्या प्रशालेचे उपमुख्याध्यापक Shri R P Kadam sir यांना विनंती की त्यांनी ते स्केच स्वीकारावे. विवा शिरवाडकर यांना केलेलं आहे.
सात मराठी भाषांचा भावार्थ मराठी, भात मराठी सात मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. असंच मराठी पण जपत मराठी शिकून मराठीचंच अस्तित्व सिद्ध करणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माध्यमिक विभागातील मराठी विषयाच्या अध्यापिका सौ ए जे कदम मॅडम या आपल्याला आज प्रमुख पाहुण्या लाभलेल्या आहेत. तर आर पी कदम सर यांना विनंती की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. ज्ञानदेवानी रुजविली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वाण मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. तर ऐकूयात मराठीचे गुणगान समूहगीतातून. समूहगीत सादर करीत आहेत प्रशालेचा गायक वृंद व त्यांना साथ देत आहेत संगीत शिक्षक.
मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही आहे बाणा ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी ही आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योद्ध्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, थोरांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची रंगाची कलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही माय मराठी आमची.
शब्दात इतिहासाच्या पानात तेव्हा हसून सारेजण म्हणाले, आम्ही शोधलं आमचं मराठीपण या भूमीवरील माणसांच्या मनात, माणसांच्या मनात. असेच माणसांची मने जपणारे माणूस पण आपले मराठी विषयाचे अध्यापन करणारे सर्व शिक्षक वृंद यांचा आज सत्कार इथे संपन्न होत आहे. दोन्ही विभागातील आपले मराठी विषयाचे अध्यापक यांनी वरती स्टेजवर यायचं आहे. आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्या कदम मॅडम आहे, M S Patil madam, Shri Badgujar sir, Shri Shisal sir, Sau Deshmukh madam, Sau More madam, Sau Sawant madam, Shri Jadhav sir, Shri Madke sir, Shri Ahire sir, आणखी कोण मराठी विषयाचं अध्यापन करत असतील त्या सर्व शिक्षकांनी वरती उपस्थित राहायचं आहे, त्यांना विनंती.
नाव घ्या, नाव घ्या.
एक कविता सादर करतील, त्यांना विनंती की त्यांनी आपली कविता सादर करावी.
आपण खूप नशिबान आहोत की आपल्याला मराठी समृद्ध भाषेचा लळा लहानपणापासून लाभलेला आहे. आता प्रमुख वक्त्या तुम्हाला त्याबद्दल माहिती देतीलच, पण साहित्य प्रकारामधली जी समृद्धता आहे ती संत परंपरेतून आली आहे, ती अभंग रचनेतून. तुम्ही प्रत्येकाच्या पुस्तकात ही अभंग रचना आहे, ती एकदा बघा. बघा म्हणजे मोजा म्हणते मी. अभंग रचनेमध्ये सहा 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 चार असे अक्षरगण असतात आणि किंवा सहा सहा आठ आठ सहा असे अक्षरगण असतात. तुम्ही याकडे कधी बघितलेलं नाहीये म्हणून मी आज आवर्जून सांगते, या मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने तुम्ही हे दोन साहित्य प्रकार बघा जे आप-, ज्यांनी आपली मराठी भाषा समृद्ध झालेली आहे आणि अखंड जगाला, अ, संत, अ, अभंगातून आपल्याला खूप चांगली, अ, आपल्याला मार्गदर्शन संतांनी केलेलं आहे. अ, त्याचबरोबर बहिणाबाईंनी सुद्धा आपलं खूप मोठं योगदान या साहित्य परंपरेत दिलेलं आहे. बहिणाबाईंचे सुद्धा रचना तुम्हाला प्रत्येक मराठीच्या पुस्तकात पाहायला मिळतील, नसतील तर वाचन करा त्याचं. त्यांच्या साहित्याचा जो प्रकार आहे तो अष्टाक्षरी काव्यरचना म्हणून प्रकार आहे. त्यांच्या प्रत्येक वाक्यात जे, अ, कवितेचं वाक्य आहे पहिलं, त्याच्यामध्ये आठ अक्षरं आहेत बघा.
तर ती मोजायची आहेत. आता सपोज माय बोली हा शब्द असेल तर चार अक्षर येतात, ती चार अशी मोजायची, पुढे चारच मिळतील. अगदी चुकूनच एखाद्या केसमध्ये गेयता येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे, नाहीतर अष्टाक्षरी काव्यरचना आणि बहिणाबाई यांचा अनन्यसाधारण असा छानसा संबंध आहे साहित्य प्रकारामध्ये. आणि ह्याच अष्टाक्षरीला मी गुंफण्याचा मरा मायबोली या भाषेतून गुंफण्याचा विषयातून गुंफण्याचा प्रयत्न केलेला आहे. अष्टाक्षरी काव्यरचना आहे. ऐकलीत तर तुम्हाला ती मोजता पण येईल, कारण मी ते एक शब्द एक वाक्य दोनदा म्हणेन कदाचित. आणि मायबोली या विषयाला आजच्या मराठी भाषा दिनाच्या अनुषंगाने ती मी कविता दोन हजार एकोणीस साली केली होती, आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला हा का हा गीत प्रकार माहीत नाही आहे जो ओव्यामध्ये आहे, जो आपण यूट्यूबला सर्च केला तरच ऐकायला मिळतो, कारण ही पद्धती आपल्या संस्कृती संस्कृतीचा जो अनमोल ठेवा होता तो लुप्त होत चाललेली आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी पुन्हा एकदा ही ओव्यातून ऐका तर मग. माझ्या माय बोलीचा ग मला भारी असे लळा, माझ्या माय बोलीचा ग मला भूमताच लाभे संग, फुलवितो शब्द मळा, जन्मताच लाभे संघ, फुलवितो शब्द मळा. बडे बोल. बघ आपल्याशी आई या मराठी भाषेतूनच बोलते की नाही. आईचे बोबडे बोल बोलण्यास शिकविती, आईचे बोबडे बोल बोलण्यास शिकविती. आणि आता गेल्यानंतर अंकल की बघा, अठ्ठेचाळीस स्वरादी व्यंजने शब्द शब्द ते गुंफती. या व्यतिरिक्त आपल्याकडं सगळे जे शब्द आहे, सगळं जे मराठी आहे ते ह्याच्यामध्येच आहे. अठ्ठेचाळीस स्वरादी व्यंजने शब्द शब्द ते गुंफती, माय बोली ती मराठी अमृता ते पैजा जिंके. संत ज्ञानेश्वरांनी याचं वर्णन केलेलं आहे मराठीसाठी खास. माय बोली ती मराठी अमृता ते पैजा जिंके, ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी तिच्या पुढे जग फिके, ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी तिच्या पुढे जग फिके. भाषा असती अनेक सभोवती जगभर, बघा किती भाषा आहे. मी परवा बाली या ठिकाणी फिरायला गेले होते, त्या देशामध्ये दोनशे दहा भाषा आहेत. एक छोटंसं बेट त्याच्यावर आहेत. आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात किती भाषा आहेत, परंतु त्याचं त्याच्यामध्ये मराठीचं स्नान स्थान खूप वेगळं आहे. भाषा असती अनेक सभोवती जगभर, माझ्या माय बोलीचा ग साऱ्या जगात गजर, माझ्या माय बोलीचा ग साऱ्या जगात गजर. माय बोली ती मराठी मना मनात रुजावी. जाता येता आपल्या तोंडामध्ये इंग्लिश शब्द दिसतात, भलेही त्याचं स्पेलिंग नाही येऊ दे, पण तसं नको आहे ना. आपली मराठी आपली मराठी आपलीच आहे म्हणून तिला खूप जपलं पाहिजे. माय बोली ती मराठी मना मनात रुजावी, ठेवा असे संस्कृतीचा मराठी मणी जपावी, ठेवा असे संस्कृतीचा मराठी मणी जपावी. संयोजकांनी संधी दिली, धन्यवाद. हरे कृष्ण.
खूप खूप छान, धन्यवाद मॅडम. कवी सुरेश भट यांनी मराठीचं कौतुक करणारी कविता लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, अशी सुंदर मराठी कवितेचं मराठी भाषेचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर असेच मराठी भाषेचा गोडवा तुम्हाला ऐकवण्यासाठी येत आहेत आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ कदम मॅडम यांना विनंती की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठ व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आर पी कदम सर, माध्यमिकचे पर्यवेक्षक माननीय दडे सर, प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक माननीय बडगुजर सर व माननीय साबळे सर. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संघाने झाल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हे मराठी गौरवगीत गाणारे वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतात. त्यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतात. शब्दांनी, विचारांनी, साहित्याने, कलेने समृद्ध श्रीमंत श्रीमंत अशी मायबोली मराठी आणि मराठी भाषेला आईचे स्थान दिलेले आहे. जन्मापासून भाषा आपल्या मराठी प्रेमींना आनंदाचा सुवर्ण दिवस म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस चोवीसला ज्या दिवशी मराठीला अभिजात दर्जा मिळाला. यासाठी अनेक वर्षापासून अनेक लेखक, कवी, संशोधक, राजकीय पुढारी झटत होते. ही भाषा दोन हजार ते तीन हजार वर्षापूर्वीची असावी असा निकष होता आणि हा निकष पूर्ण करण्यासाठी संत साहित्य असेल, लीलालेख, लेण्या यावर असलेले मराठी लेखन यामुळेच मिळालेलं आहे. याचं जतन करणे, संवर्धन करणे किती गरजेचं आहे हे आता महत्त्वाचं ठरलेलं आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यामुळेच मराठी भाषा देशभर पोचणार, देशभर अभ्यास अभ्यासली जाणार आणि तरुणामध्ये हिंदी व इंग्रजी प्रचलित का आहे तर ती रोजगाराची संधी मिळवून उपलब्ध करून देते. तशी मराठी भाषा सुद्धा आता रोजगार मिळवून देऊ शकते हा आत्मविश्वास तरुणांच्या मध्ये येईल. आज परराज्यातील व्यक्तींना विचारले कुठून आलात तर आपले उत्तर असेल, ज्या मराठीने जगायला शिकवले, ज्या मराठीने अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले त्या महाराष्ट्रातून मी आलेलो आहे. आणि प्रत्येकाने जर प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की जास्तीत जास्त मराठी भाषेचा उपयोग आपण दैनंदिन व्यवहारात करणं हे गरजेचं आहे. आपण दिवसभरामध्ये शेकडो वेळा फोन करतानाही फोन करताना किंवा घेताना हॅलो ऐवजी नमस्कार नाही का म्हणू शकत, किंवा कुणाला एस एम एस करताना पाठवताना मराठीचा वापर नाही का करू शकत. हिंदी, इंग्रजी चित्रपट पाहण्याबरोबर मराठी चित्रपट पाहून मराठी कलाकारांना, मराठी भाषेला प्रोत्साहन नाही का देऊ शकत. मराठी बोलून काम होत असेल तर मराठी बोलून मराठीची किंमत वाढवू वाढवू शकतो, हे आपण नक्कीच करू शकतो. आणि मराठी भाषा वाचवणे हे काम सरकार किंवा राजकीय गरजे राजकीय गटाचे नाही, तर हे काम प्रत्येक मराठी माणसाचं आहे. तर आपण मराठी भाषेचे संवर्धन करू आणि मराठी शाळा वाचवू. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, जाणतो मराठी. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही भाषा हजार, माझ्या मराठी भाषेचा गोडवा नित्य आहे सदाबहार. यानंतर मराठी भाषेचा असाच गोडवा सादर करण्यासाठी येत आहेत आपल्या आपल्या प्रशालेतील पर्यवेक्षक, मराठी विषयाचे गाडे अध्यापक श्री बडगुजर सर. त्यांना विनंती की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी तात्यासाहेब विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस, जो आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा हे दोन दिवस वेगवेगळे आहेत. आता भाषेचा गौरव करणं म्हणजे काय करणं?
भाषा ही कशी समृद्ध झाली, कशी अस्तित्वात आली, या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर अगदी अनादिकालापासून, प्राचीन काळापासून ज्यावेळेस या पृथ्वीची निर्मिती झाली, पृथ्वीवर माणूस अस्तित्वात आला आणि अस्तित्वात आल्यानंतर साहजिकच संवाद साधण्याचं माध्यम काय असावं तर भाषा असावं. आता ही भाषा अस्तित्वात येणं म्हणजे काय? त्या काळात साधारणतः हा देश, हे राज्य वेगवेगळ्या विभागामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये विभागलेलं होतं आणि त्यामुळे आपण आज महाराष्ट्राचा जरी विचार केला तरी या महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या बोलीभाषा आहेत आणि या प्रत्येक बोलीभाषेचं एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे. या बोलीभाषेने मराठी भाषेला समृद्ध केलेलं आहे. ज्याप्रमाणे एखादी विहीर आपण खोदतो आणि विहीर खोदल्यानंतर जसं पाण्याचा उमाळा लागतो त्याप्रमाणे या भाषेमध्ये अनेक बोलीभाषांचं अस्तित्व आपल्याला जाणवतं आणि हे अस्तित्व एकत्र जसं पाणी त्या विहिरीमध्ये साठतं आणि ते पाणी जसं माणसाचा आत्मा तृप्त करतं किंवा जे काही जीवित लोक आहेत, जे सजीव आहेत, या सजीवांचं जसं आत्मा तृप्त करण्याचं काम करतं त्याप्रमाणे ही भाषा जी काय आहे ही भाषा माणसाचं आत्मा तृप्त करू शकते, पण तिच्यासाठी एक सुसुप्तता आणली पाहिजे. म्हणून बोली भाषा आणि प्रमाण भाषा या दोन भाषांचं एक साहित्यिकांनी आणि त्याचबरोबर संशोधकांनी, समीक्षकांनी या दोन भाषा अस्तित्वात आणल्या, एक प्रमाण भाषा आणि दुसरी बोलीभाषा. बोलीभाषा माणसाचं मन समृद्ध करते, तर प्रमाण भाषा हे माणसाचं मन विकसित करून जगाला ज्ञान देण्याचं काम करते. म्हणून वि वा शिरवाडकरांसारख्या एका गाजलेल्या नावाजलेल्या साहित्यिकाने या सगळ्या गोष्टींचा परामर्श घेतलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या काही बोलली जाणारी ही जी काही मराठी भाषा आहे, या मराठी भाषेचं पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे जे काही साहित्यिक आहेत ते आहेत वि स खांडेकर, विष्णू सखाराम खांडेकर. आणि त्यानंतर द्वितीय जे काही ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे तो मिळालेला आहे वि वा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांना. आता तुम्ही म्हणणार यांचं नाव वि वा शिरवाडकर, त्यांच्या नावामध्ये खूप गमती आहेत. त्यांचं नाव मूळ नाव आहे गजानन दिगंबर शिरवाडकर.
पण त्यांच्या चुलत्यांना मूलबाळ नव्हतं आणि त्यामुळे त्यांना दत्तक घेतलं. त्यांचं नाव ठेवलं विष्णू वामन शिरवाडकर. त्यांचा जन्म पुण्यातला. कालांतराने वामन शिरवाडकर नाशिकजवळ पिंपळगाव बसवंत नावाचं जे काही गाव आहे तालुक्याचं, त्या ठिकाणी वकिली करायचे आणि वकिली करत असताना या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं आणि त्यांचं नाव झालं शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. त्यानंतर त्यांनी कुसुमाग्रज नावाने हे साहित्य का लिहिलं, तर शिरवाडकरांना एकूण सहा भाऊ होते आणि सातवी एक लहान बहीण होती. त्या बहिणीच्या अगोदरचा हा भाऊ, पण या बहिणीवर सगळ्यांचं प्रेम होतं आणि म्हणून तिचं नाव कुसुम होतं. कुसुमाच्या अगोदर जन्माला आलेला म्हणून शिरवाडकरांनी स्वतःला कुसुमाग्रज म्हटलं, म्हणजे कुसुमचा मी भाऊ, तिच्यापेक्षा मी मोठा आहे म्हणून कुसुमाग्रज. या कुसुमाग्रज नावाने त्यांनी लिखाणाला सुरुवात केली. पारतंत्र्याच्या काळामध्ये म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये या शिरवाडकरांनी गरजा जय जयकार क्रांतीचा जय जय गरजा जय जयकार क्रांती गीतं लिहिली आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या मराठी भाषेने खूप मोठं मोलाचं योगदान दिलेलं आहे. एवढंच नाही, या साहित्य संपदेमध्ये जे जे साहित्यिक होऊन गेलेत यांनी खूप मोठी समीक्षा केलेली आहे.
धर.
अवसरे मॅडमने तुम्हाला सांगितलं, बारा खडी झाली, चौदा खडी झाले, स्वर झालेत, व्यंजन झालेत, पण ही भाषा अजून सुद्धा समृद्ध होत आहे.
धर की धर तो पाच मिनिट धर की.
काल परवा दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाच्या ज्या काही अध्यक्ष आहेत डॉक्टर तारा भावडकर यांनी पंतप्रधानांसमोर आपल्या या लोकसाहित्याचा, लोकभाषेचा जागर केला.
धर की तो फोन का पाच मिनिट धर.
हे साहित्य संमेलन होतं, अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन होतं, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. पण त्यांनी त्या भाषणाची सुरुवात अशी केली की दोन कमी शंभराव्या मराठी साहित्य संमेलनाच्या प्रमुख पाहुणे मोदींना सुद्धा विचार केला, दोन कमी का म्हटले असतील, कारण ती एक पद्धत आहे पुढे जाण्याची. ज्याप्रमाणे एखाद्या ठिकाणी आपण देणगी देतो, शंभर रुपये देणगी देत जरी असलो तरी वरचा एक रुपये आपण लावतो, एकशे एक रुपये यांच्याकडनं मिळाले, कारण पुढे जाण्याचं सामर्थ्य या लोकसाहित्याच्या या बोलींमध्ये आपल्याला सापडतं. याचाच अर्थ असा की ही भाषा समृद्ध करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक बोलीने ही भाषा समृद्ध केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जाती आहेत त्यांच्याही भाषा वेगवेगळ्या आहेत आणि मग ही भाषा जी काय ही समृद्ध होत असताना वेगवेगळ्या जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, संतांच्या, विचारांच्या, आचारांच्या, कृतीच्या या सगळ्यांच्या आणि रब्बीचा हंगाम सुरू झालेला असतो. साधारणतः थोड्याच दिवसात शाडूचं पीक जे काय असतं ते कापणीला येणार असतं आणि त्या कापणीला येणाऱ्या पिकाचं तिने वर्णन केलेलं आहे की आता मार्गशीर्ष संपलेला आहे आणि थोड्याच दिवसात हे शेतातलं जे काही ज्वारीचं पीक आहे याचा रंग आता जो काही हिरवा रंग आहे तो संपेल आणि सोनेरी रंग त्याला बहाल होईल. आणि त्यावेळेस बहिणाबाई चौधरी असं म्हणते की माझा हा जो काही डावा डोळा आहे तो आता लवलवतोय, तो मला इशारा करतोय की शेतातलं जे काही पीक आहे हे पीक आता परिपूर्ण होणार आहे, ते कापणीला आलेलं आहे आणि ती कापणी केल्याशिवाय ते धान्य घरात येणार नाही. खळ्यातलं धान्य घरात येईल आणि घरातलं धान्य ही बाजारात जाईल, बाजारातलं धान्य पुन्हा गोरगरीब लोकांच्या पोटात जाईल. म्हणजे हा जो काही शेतकरी आहे या शेतकऱ्याबद्दलची जी काही भावना आहे, हे जे काही संकेत आहेत, हे संकेत त्या अशिक्षित कवयित्रीला का पडत असतील तर आधुनिक युगातलं ते ए आय होतं. ए आय म्हणजे माहित असेल तुम्हाला सर्व, कारण जी काही कल्पकता असते.